आपली यूट्यूब फॅमिली असं म्हणजे कुठं कुठं भेटतायत. मला वाटतं मीट ग्रीटची गरजच नाही आहे आता, इतकी लोक मला भेटले. वाण पण घ्यायचंय आपल्याला. तुला अजून काय घ्यायचं होतं? साडी राहू द्या, आज आपण स्पेशल साडी बघायला जाऊ. आणि हा भाजी हिला पंधरा दिवस आम्ही टोलवतोय. पंधरा नाही, किती दिवस झाले तुझ्याकडे भाज्या नाही? पुढच्या आठवड्यात जाऊ, पड पुढच्या आठवड्यात जाऊ, पुढच्या आठवड्यात जाऊ म्हणून हिला भाजीच घेऊन दिली नाही. आज मात्र हिच्यासाठी आम्ही वेळ काढणार आहे. येता येता भरपूर भाज्या घे तू.
दोन बॅग भरून,
मी तर मी तर जाऊन घेऊन आले.
दोन बॅग भरून.
हा, दोन बॅग आम्ही दोघे उचलायला तुझ्या भाज्या.
संक्रांतीचा हळदी कुंकू ठेवतीये. आता माझ्या बऱ्याच मैत्रिणी झालेल्या आहेत. नवीन घरातील पहिला सण आणि त्याची तयारी व्हायलाच हवी नाही का? तर आज म्हणाल तर सगळ्या मैत्रिणींसाठी छान असं वाण मी घेणार आहे. काय घेऊ अजून डिसाईड केलेलं नाही. मार्केटमध्ये फिरता फिरता जे काही छान वाटेल त्यातलं मी एक चूज करणार आहे. मैत्रिणीसुद्धा आलेल्या आहेत, त्यांनासुद्धा भरपूर शॉपिंग करायची आहे. घरातला भाजीपाला असेल किंवा इतर अनेक पूजेच्या गोष्टी असतील त्यासुद्धा आम्हाला घ्यायच्या आहेत.
चला, कितीला म्हणा लागले? वीस रुपये, तीस रुपये. ओके,
आधी चाळीस रुपये होते.
चाळीस रुपये नंतर आम्ही येताना तो वीस रुपये म्हणा.
बापरे, किती व्हरायटीच्या आणि काय काय गोष्टी इथं विकायला ठेवलेल्या आहेत आणि बल्कमध्ये आहेत, म्हणजे बारा बाराचं पॅकेट वगैरे इथं ठेवलं आहे. मे बी संक्रांत आहे आणि सगळ्या स्त्रियांना एकमेकांना वाण देतात म्हणून मे बी संक्रांतीसाठी स्पेशल अशा गोष्टी त्यांनी ठेवलेत. मला अजून कळत नाही की मी काय घेऊ. भरपूर आम्ही फिरलोय, खूप छान छान गोष्टी तर दिसत आहेत, पण मला काहीतरी वेगळं घ्यायचं होतं सगळ्यांसाठी. बघूयात.
डबा छान आहे बघ, तो कितीला विचार फक्त. हा
अमेरिकेत असताना वाण घेण्यासाठी स्वतःहून मैत्रिणींबरोबर मार्केटमध्ये कधीच अशी शॉपिंगला गेले नाही. आज मला इतकं छान वाटतंय ना, काय सांगू.
हे बघ, ते पण छान दिसायलंय बघ. हा, चल बघ बघ, ते स्वस्तच होत तरी बघ, विचार कितीला.
बघायचं तिकडे पण येते. कसं आहे?
काय दादा हे?
सिंगाडा.
आणि स्ट्रॉबेरी कसे किलो?
स्ट्रॉबेरी एक सौ दस रुपये पाव, दो सौ का आधा किलो, फ्रेश बिल्कुल।
चारशे, हे चारशे रुपये किलो. चला, दिव्याला उशीर होतोय आणि आम्हाला एक दोन ठिकाणी जरा जास्त वेळ झाला. तिला क्लासला पण जायचं आणि त्यानंतर बर्थडे पार्टीला. चल बाय बाय.
आज आम्ही तिघींनी म्हणाल तर ब्लॅक कलर असा मॅचिंग केलाय कपड्यांचा. संक्रांतीची शॉपिंग आहे ना म्हणून म्हटलं चला ब्लॅक घालावं आज.
मार्केटमध्ये फिरताना म्हणाल तर आज मला हलव्याचे दागिने खूप पाहायला मिळाले. अ, संक्रांत आहे म्हणून, नाही तर इतर वेळेस ते पाहायला मिळत नाहीत. त्याचबरोबर लग्नाचा सुद्धा सीझन आहे. हळदीला वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर ज्वेलरी आपण घालत असतो, त्यासुद्धा पाहायला मिळाल्या. आत्तापर्यंत म्हणाल तर मी हलव्याचे दागिने कधीच घातले नाहीत आणि ते बघून मला खूप म्हणजे खूप आवडलेत. अ, नवीन लग्न झालेली नवरी मुलगी घालते हे मात्र माहिती होतं. जाऊ दे तिकडं म्हणून मी हे दागिने घेतले नाही, पुढं गेले. पण मैत्रिणीचं असं होतं, तुला आवडले असतील आणि तुला घालायचे असतील तर घे म्हणून. आणि शेवटी मलाही वाटलं की आपली ही हौस राहिलेली आहे ना, आपली हौस आपणच पूर्ण करायला हवी, म्हणून हे दागिने मी घेतले. मैत्रिणींसाठी खूप छान असं मी वाण घेतलेलं आहे. आत्ता मी इथं दाखवत नाही, सगळ्या मैत्रिणी व्हिडिओ बघतात त्यांना कळेल मी थोडंसं सरप्राईज ठेवलेलं आहे. पण पुढच्या भागात नक्कीच आपण बघूयात मी काय स्पेशल घेतले ते.
तीळ बघतोय, गावरान तीळ. काळे असतात ना ते, डार्क कलरचे, थोडे पांढरे नाही. फिरून पाय दुखायला लागलेत आमचे. पाणीपुरी आम्ही खातोय. खावा साक्षी मॅडम, भूक लागली. फिरून फिरून कंटाळली. चला, भूक लागली होती आम्हाला. ऍक्च्युली काय खायचं होतं? डोसा. डोसा खायचा होता, पण इथं काही दिसत नाहीये म्हणून पाणीपुरीवर भागून चाललेलो आहोत. स्वीट आणि चांगलं आहे, पण स्पायसी नाही. मस्त ये तर फिरायला येतं आणि किती खाता.
छान आहे.
म्हणजे जास्त स्पायसी नाही ना?
नाही, मीडियम.
मीडियम आहे ना? हो. स्वीट घेऊ शकतो अजून ह्याच्यामध्ये जर हवं असेल तर. हा, काय घ्यायची का चटणी एक्स्ट्रा? थोडी चटणी, गोड चटणी एक्स्ट्रा.
पिंपरीमध्ये मी खूप म्हणजे खूप वेळा आले, पण या बॅक साईडला या बोळामध्ये कधीच गेले नाही. आणि इथं होलसेलमध्ये खूप सारे कपडे पण दिसले आणि शिलाईचे दुकान म्हणजे भरपूर कपडे शिलाईचे दुकान दिसले, म्हणजे ब्लाऊज असतील, ड्रेस असतील, आपल्या नऊवाऱ्या साड्या असतील. म्हणून म्हटलं की इथं आलेलोच आहोत तर सगळ्या दुकानामध्ये जाऊ आणि प्राईस विचारू, कारण प्रत्येक सणाला आता मी नवीन साडी घेते आहे, ब्लाऊज वगैरे मला शिवावं लागतंय. म्हणून म्हटलं थोडी चौकशी करावी, थोडी आयडिया येते नाही का.
हा, आणि
साधा कटोरी साडेतीनशे,
साडेतीनशे. आणि नऊवारीची प्राइस
नऊवारी हजार रुपये.
आणि ड्रेस
पंजाबी ड्रेस ड्रेस भैया चारशे रुपये विथ लाइनिंग, और कुछ डिजाइन करना है तो उसका अलग लगेगा ना. ब्लाउज बघा आहे चारशे रुपये,
प्रिन्स कट चारशे रुपये.
प्रिन्स कट चारशे रुपये.
तर इथं ना चार पाच दुकानात आम्ही गेलो आणि शिलाईची प्राईज विचारली, ड्रेस आणि ब्लाऊजची. ऑलमोस्ट सेमच आहे, पन्नास रुपयांचा एक दोन दुकानात फरक पडला, म्हणजे कमी होते. अ, त्यानंतर इथं होलसेल भरपूर शॉप आहेत ना, मला नॅपकिन हव्या होत्या, हात वगैरे पुसायला लागतात ना, तर एक डझन मी नॅपकिनसुद्धा घेतल्या.
माहिती पाहिजे ना, दोन चार ब्लाऊज असेल तर एकदा येऊ शकतो. दोन दोनशे दोन ज्वेलरी आणि ह्या.
घरी जाण्याआधी खूप महत्त्वाची शॉपिंग राहिलेली आहे, ती म्हणजे भाजीपाला खरेदी. येस, याच्याशिवाय आपलं चालतच नाही घरी, नाही का. तर भरपूर आम्ही इथून भाजीपाला घेतो. जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये येतो ना इकडं, भाजीपाला घेतल्याशिवाय घरी जाणं होत नाही. फळं वगैरे सुद्धा घेतोय. मार्केटमध्ये म्हणाल तर सीझनल भाज्या खूप स्वस्त मिळतात. ही हरभऱ्याची गड्डी म्हणाल तर दहा रुपयांना आणि टेस्टीसुद्धा लागतात त्या त्या सीझनमध्ये आलेल्या भाज्या, नाही का. तर बोरं, हरभरा ह्या सगळ्या गोष्टी आम्ही घेतलेल्या आहेत.
हॅलो फ्रेंड्स, पिंपरी मार्केटमध्ये संक्रांतीची शॉपिंग आम्ही करायला आलेलो आहोत आणि पुन्हा आपली यूट्यूब फॅमिली भेटली आहे. ॲक्च्युली ह्या भेटल्या पाठीमागून आणखीन एक आवाज आला पूनम म्हणून आणि लाईक आपली यूट्यूब फॅमिली असं म्हणजे कुठं कुठं भेटतायत. मला वाटतं मीट ग्रीटची गरजच नाही आहे आता, इतकी लोक मला भेटलेत. तुमचं नाव? दीपाली, स्मिता. स्मिता आणि दीपाली, येस. आणि त्यांच्या ह्या फ्रेंड आहेत. <laughs> चला, thank you so much. तुम्ही थांबून म्हणजे बोलताय ना, खूप म्हणजे छान वाटतंय.
तुम्ही आले म्हणजे ताई आले असणार.
चला, दीपाली आत्ताच आपल्याला भेटलेली आहे आणि तिचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे जर्नी विथ दीपाली, नक्की व्हिजिट करा. आणि लाईफस्टाईलचेच व्लॉग असतात तिचे सुद्धा, तर नक्की आम्ही व्हिजिट करू तुझ्या चॅनलला सुद्धा.
Thank you. ताईंना भेटून खूप आनंद झाला. मी पाठीमागून यांच्या मैत्रिणीला या ज्या आहेत ना, मी मी यांना ओळखलं कारण या नेहमी व्हिडिओ मध्ये असतात आणि खूप छान वाटलं भेटून. असा सपोर्ट ताईच्या पण चॅनलला राहू द्या. Thank you so much.
मी जेव्हा जेव्हा या बाजूला येते ना तेव्हा देवांसाठी ना एक किलो मिक्स फ्लावर घेऊन जात असते. फ्रीजमध्ये अगदी खूप दिवस छान राहतात. रोज चार का फ्लावर असे ना मी देवाला घालते, त्यामुळे एकदम प्रसन्न वाटतं.
म्हणजे आपण आता जेव्हा जेव्हा बाहेर येतो तेव्हा उसाचा रस पिल्याशिवाय जातच नाही, नाही? <laughs> आई ग, आहे बाई इथं काय काय मँग काय मँगो ज्यूस, चॉकलेट शेक आणि स्ट्रॉबेरी शेक आहे. पण आमचा आहे उसाचा रस, पण तो छान वाटतो लाईट वेट उसाचा रस.
Next time
हो ना. आत्ता सुद्धा आपले एक सबस्क्रायबर भेटले, आत्ता सुद्धा आपले एक सबस्क्रायबर भेटले, पण मला इतका कंटाळा आला होता ना, फोन माझ्या बॅगेमध्ये होता.
आणि हातात खूप साऱ्या शॉपिंगच्या बॅगसुद्धा होत्या आणि पर्समधला फोन काढून त्यांच्याबरोबर म्हणजे व्हिडिओ करता आला नाही. खूप कंटाळाही आला होता, फिरून फिरून पायही दुखायला लागलेत, घरी जाऊन स्वयंपाकही करायचा आहे. पण अधूनमधून अशी आपली यूट्यूब फॅमिली भेटते ना आणि आपुलकीने बोलतात, खूप म्हणजे खूप छान वाटतं.
उसाचा रस.
पूर्वाला ना इथला समोसा खूप आवडतो आणि इथला ब्रेड पकोडा पण खूप छान आहे. त्यामुळं ह्या दोन गोष्टी मी इथून घेऊन घरी जाते. म्हणजे घरी गेल्यानंतर हलका फुलकाच स्वयंपाक करायला बरं. गुड मॉर्निंग फ्रेंड, आत्ताच आम्ही उठलेलो आहोत. चहा घेत म्हणाल तर खूप मोठं काम करतोय, ते म्हणजे काल फ्रेश असे हरभरे आणले होते आणि ते नीट करण्याचं हे बारीक काम आणि खूप वेळ खाऊ असतं, त्यामुळं आम्ही हे सकाळी सकाळीच करतोय. ओमकार म्हणाल तर तुम्ही सकाळी हे काय करताय विचारत होता. त्याला म्हटलं बस शेजारी आणि कर हरभरे नीट. अशी ही भाजी नीट करायची असते. मी म्हणाल तर इथं साईडला दिसतील हरभरे, हे मी नीट केलेले आहेत. नाहीतर म्हणाल की पूनम सगळ्यांना काम लावते, तू काम करताना दिसतच नाही. तर असं नसतं, मी माझं काम केलेलं असतं, त्यातून मधून उठून मी ना व्हिडिओ शूट करत असते. हे साईडला जे हरभरे दिसत आहेत ना ते मी सगळे नीट केलेले आहेत. दिवसाची सुरुवात तर अशी झालेली आहे, दिवसभर अशीच कामं सुरू राहतील. कहाणी घर घर की नाही का. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, लवकरच भेटूयात. Bye bye.